नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज एक वेगळा पदार्थ करायचा आहे, तो आहे कच्च्या केळ्यापासून. कच्ची केळी आपण अशीच खाऊ शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी पदार्थ करायचे असतात. आपण कच्च्या केळ्यांचे काप बनवतो किंवा पराठे बनवतो, भाजी बनवतो. उपवासाला सुद्धा भाजी ही चालते कच्च्या केळ्याची. असे सोलून घ्यायचे आपल्याला. 5-6 केळी आहेत, छान अशी सोलून घ्यायचे. तुम्हाला सुरीने सोलता नाही आले तर बटाटा आपण सोलतो त्या सोलणाऱ्याने सोलून घेतले तरीसुद्धा छान त्याची साल निघते. आणि साल काढल्यानंतर आपल्याला थंड पाण्यामध्येच ठेवायचं आहे, कारण बटाटा किंवा केळं हे आपण सोलून घेतल्यानंतर किंवा कापून घेतल्यानंतर काळा पडतो, म्हणून आपल्याला थंड पाण्यात ठेवायचं आहे. केळ्यामध्ये छान प्रोटीन, विटामिन असं सगळं असतं. डायबिटीजवाल्यांसाठी सुद्धा हा पदार्थ अगदी छान आहे. आणि त्याच्यासाठी मी घेतलेले आहे एक कांदा आणि एक टॅमॅटो. आता साल काढून झालेली आहे आणि फोडी करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे करायच्या आहेत, लहान मोठ्या, तुम्हाला जसं आवडत असेल तशा फोडी करून घ्या. फोडीसुद्धा थंड पाण्यातच ठेवायच्या आहे, अशा ठेवायच्या नाही. फोडी केल्यानंतरसुद्धा काळी पडतात. आता थंड पाण्यात ठेवून घेतल्यानंतर सगळ्या फोडी करून घेते मी आणि पुढच्या कृतीला सुरुवात घेऊ. इतकी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही बटाटा खाणंसुद्धा सोडून द्याल, अशी आपल्याला चव देणारी रेसिपी बनवायची आहे. जे बटाटा खात नसतील त्याने ही रेसिपी नक्की जरूर करून पहा, तुम्हाला आवडेलच. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल घातलेलं आहे थोडंसं चमच्याभर, त्याच्यात मोहरीही घातलेली आहे, जिरंही घातलेलं आहे, हिंगही घातलेलं आहे आणि कांदाही घालून घ्यायचा आहे आणि छान खमंग परतून घ्यायचा आहे. कांद्याला वेळ लागतो थोडा परतायला, पण छान परतल्यानंतर त्या रेसिपीला खमंग पदार्थ होतो आणि चवीला तेवढीच सुंदर लागते. आता मी लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे, त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरमध्ये. जास्त बारीक करायची नाही, थोडी मोठी मोठीच ठेवायची आहे अचकचरी. आणि कढीपत्ता घातलेला आहे आता तेलामध्ये, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. एक टॅमॅटो होता, तो सुद्धा कापून छान फोडी केलेला आहे.
तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मऊ होतोपर्यंत. मैत्रिणींनो, केळ्याची रेसिपी जे बटाटा खात नसेल त्यांनी नक्की करून पहा, त्यांना जरूर आवडेल. आणि डायबिटीससाठी सुद्धा बटाटा न खाणारे लोक ही केळ्याची रेसिपी त्यांना छानच लागणार आहे. आता छान मऊ झालेला आहे कांदा आणि टॅमॅटो परतल्यानंतर. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पहा, पुढचे मसाले घालून घ्यायचे आहेत. खमंग परतून झालेला आहे, एकदम लाल जरद कांदा झालेला आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे, ती सुद्धा परतून घ्यायची तेलावरती. तेलावरती परतल्यानंतर कच्चेपणा जातो अद्रक लसूणचा, छान घोळली जाते तेलामध्ये. आता मसाले घातलेले आहे, काश्मीरी घातलेला आहे मसाला, हळद घालून घ्यायचे आणि घरगुती मसाला आहे तो सुद्धा घालून घेतलेला आहे. हा आहे कांदा लसूण मसाला. थोडासा मी आपल्याला गरम मसालाही घालायचा आहे, तो सुद्धा त्याच्यामध्ये छान चवीला लागतो. आता सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमचे मसाल्याच्या अंदाजानुसार घाला. मी सगळं अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. 5-6 केळ्यांसाठी पुरेसा आहे मसाला, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि ही आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर घातल्याने छान चव येते त्याला, आंबट अशी थोडीशी, त्याच्यामुळे आमचूर पावडर घातलेली आहे. आता आपण छान सगळे मसाले घोळवले आहेत. फोडी थंड पाण्यात ठेवलेल्या आहे, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आपल्याला. पहा, थंड पाण्यात ठेवल्यामुळे पांढऱ्या शुभ्र अशा केळ्याच्या फोडी दिसत आहे. केळ्यामध्ये छान असा स्टार्च असतो, तो सुद्धा निघून जातो थोडाफार असं आपण पाण्यात ठेवल्याने. केळ्यामध्ये प्रोटीन, विटामिन असं भरपूर प्रमाणात असतं, ते आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. आणि केळी ही आपण कच्ची केळी अशीच खाऊ शकत नाही, म्हणून नवनवीन रेसिपी बनवून करून खाऊ शकता. त्याच्यातलीच हा एक पदार्थ आहे केळ्याच्या फोडी करून केलेला. बटाट्याची भाजी जशी करतो तशीच आपण ही भाजी करून घ्यायची आहे, पण थोडेसे मसाले वेगळे घालायचे म्हणजे त्याची चव अप्रतिम येते. सगळं असं घोळून झालेलं आहे मसाल्यामध्ये केळ्याचे काप किंवा फोडी. आता त्याच्यात आपण थोडीशी चवीनुसार आपण आमचूर पावडर घातलेली आहे, तसंच चवीनुसार आपल्याला थोडीशी साखरही घालून घ्यायची आहे आणि मी पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावरती, कारण पाणी ठेवल्याने गरम होतं ते पाणी कढईवरती ठेवल्यानंतर आणि ते पाणी त्याच्यात ओतायचं आहे, म्हणजे पटकन आपले केळीची फोड शिजून होणार आहे. थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे, कारण थंड पाणी घातल्याने भाजीमध्ये चवीला फरक पडतो. म्हणून थोडंसं कढईवर पाणी ठेवून तेच घालायचं आहे आपल्याला आणि छान सगळं परतून घ्यायचं आहे. आपल्याला थोडीशी रस्सा भाजी म्हणजे लपथपीत अशी भाजी करायची आहे. ती भाजी आपण छान चपातीबरोबरही खाऊ शकतो. ही थोडीशी मी साखर घातलेली आहे, तुम्हाला आधीच सांगितले, पण आत्ता घालून घेतलेली आहे चवीनुसार. आमचूर पावडर घातली म्हणून थोडीशी साखर घातल्याने आंबट गोड अशी चवीला भरपूर छान अप्रतिम अशी भाजी लागणार आहे. ही आहे केळ्याची, कच्च्या केळ्याची भाजी. थोडंसं आता झाकण ठेवून घेते, वाफेवर शिजून घ्यायचं आहे आपल्याला. परत थोडंसं मी पाणी ठेवलेलं आहे आणि पहा त्याचंसुद्धा पाणी वाफेने झालेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे केळ्याचे काप शिजायला आपल्याला पटकन मदत होते आणि अशी लटपटीत अशी भाजी तयार होते. सुकी भाजी केली तर थोडीशी खायला आपल्याला चपातीबरोबर वगैरे छानच लागते, पण ही लपटपी भाजी रस्स्यावाली थोडीशी तीसुद्धा छान लागते. त्याच्यात मी थोडीशी कसुरी मेथी चोळून घातलेली आहे हातावरती, त्याचा स्वाद एकदम अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला अशी भाजी जर आवडत असेल तर नक्की करून पहा. आता भाजी शिजलेली आहे, 90% तरी शिजलेली आहे, थोडीशी कसर राहिलेली आहे आणि आपण परत आता थोडीशी शिजवून घेऊ. तुम्हाला जर अशी केळ्याची भाजी आवडत असली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपली भाजी झालेली आहे शिजून, थोडासा रस्साही त्याच्यात आहे. ती चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा तुम्ही तोंडी लावायला सुद्धा ही भाजी अगदी अप्रतिम आहे. झालेली आहे, पहा किती कलरही सुंदर आलेला आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला ही केळ्याची भाजी आवडली का. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.